रेकी किंवा हिलिंग या विषयावर जेव्हा आपण बोलतो त्यावेळेला असं वाटतं की फक्त आजारांवर काम करतं, परंतु असं नाही आहे. रेकी हिलिंग यासारखे प्रकार जे आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला मार्ग दाखवतात, आपल्याला काय करायचं आहे. किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की आपण थकतो किंवा समजत नाही काय केलं पाहिजे, कोणत्या मार्गाने आपण गेलं पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला मार्ग दाखवण्यासाठी महत्त्वाचं भूमिका पार पाडतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रेकीच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनामध्ये जबरदस्त comeback कसं करायचं. होतं बऱ्याच वेळेला असं की एखादा प्रसंग घडतो आपल्या बाबतीमध्ये आणि आपण पूर्णपणे कोलॅप्स होतो, असं वाटतं की उरलंच नाही आपल्या जीवनामध्ये किंवा आता काय करायचं हे माहिती नाही आहे, किंवा आपलं व्यक्तिमत्व अतिशय लो होतं, अशा वेळेला आपली एनर्जी लो होते. तर त्यावेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा की आपलं व्यक्तिमत्व असं लो होतं त्यावेळेला पहिला इम्पॅक्ट आपल्या ऑरावर पडतो, पहिला इम्पॅक्ट आपल्या ऑरामधील आणि आपल्या शरीरातील एनर्जीवर पडतो. तर तुम्ही सर्वात अगोदर ती एनर्जी जी आहे ना, ती एनर्जी एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करा, त्या एक्सेप्ट करा, त्या एनर्जीला तुम्ही आवाहन द्या, प्रार्थना करा, तिला बोलवा. आणि तुम्हाला रेकीची ॲटोनमेंट मिळालेली आहे, तुम्हाला रेकीचे चिन्ह माहिती आहेत, तर तुम्हाला ती गोष्ट आता इझी होणार आहे आणि खरंच इझी होणार आहे. कारण की बऱ्याच वेळेला असं होतं की काम करायची इच्छा असते पण जाऊ दे नको वगैरे ह्या गोष्टी होतात, त्याविषयी आपण पाहिलेलं आहेच. पण त्याही पलीकडे जाऊन आपल्याला आपल्या जीवनामध्ये जर comeback करायचा असेल की मला ती गोष्ट करून दाखवायची आहे अशी मनामध्ये इच्छा जेव्हा असेल तर त्यावेळेला रेकी शंभर टक्के काम करतं. मी रेकी सेशनमध्ये अनेकांना ही गोष्ट सांगितलेली आहे आणि ताबडतोब ती गोष्ट प्रूव्ह देखील आपण करून पाहिलेली आहे. तर कॉम्बिनेशन आपण मध्ये आपण पाहूया की नक्की काय करता येण्यासारखं आहे आपल्याला ताबडतोब एनर्जी येण्यासाठी. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला असं वाटतं की एनर्जी लो झालेली आहे किंवा मला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि मला परत माझ्या जीवनामध्ये comeback करायचं आहे, मला माझ्या कामामध्ये comeback करायचं आहे, आपल्याला फेल्युअर आलेलं आहे, आपण शाळेमध्ये फेल झालेलो आहोत, पण मला वार्षिक परीक्षेला चांगले मार्क आणायचे आहेत, तर जो विचार तुमच्या मनामध्ये पहिला येईल किंवा ज्या वेळेला विचार येईल त्याच वेळेला ती गोष्ट करायला सुरुवात करा. महत्त्वाची गोष्ट, लगेच ताबडतोब कोणताही वेळ तुम्ही वाया घालवू नका. एनर्जी तीच आहे आपल्या शरीरातील आणि या विश्वामधील देखील तीच एनर्जी आहे, त्यामुळे कुठलाही विचार करू नका, लगेच कामाला सुरुवात करा. सर्वात अगोदर काय करा की तुम्ही तुमची डावी नाकपुडी बंद करा आणि उजव्या नाकपुडीने श्वास घ्या, श्वास सोडा. असं कमीत कमी दहा वेळा ते तीस वेळा करा. याच्यामुळे आपली सूर्यनाडी ॲक्टिव्ह होईल आणि आपल्याला लगेच एनर्जी मिळायला सुरुवात होईल. दुसरी गोष्ट की आपले हात असे करा आणि ह्या विश्वातल्या रेकी देवतेला प्रार्थना करा, रेकी शक्तीला प्रार्थना करा, हे रेकी शक्ती माझ्या हातामध्ये प्रवाहित हो, प्रवाहित हो, प्रवाहित हो. हे रेकी शक्ती तुझं मी स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो असं म्हणा. आणि आपल्या हातांवरती चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरे चिन्ह पहा आणि त्यानंतर मग हात जोडा आणि प्रार्थना करा का हे रेकी देवता, मी स्वतःला हिलिंग करतो आहे, मला तू साथ दे. माझ्या शरीरातले जे काही निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा जो काही आळस आहे किंवा जी काही भीती माझ्या मनामध्ये आहे ती पूर्णपणे निघून जाण्यासाठी मला मदत कर. हा उपाय तुम्ही स्वतःवर देखील करू शकता किंवा घरातल्या इतर व्यक्तींवर देखील करू शकता. याच्यामुळे त्यांना ताबडतोब एनर्जी मिळणार आहे, तुम्हाला देखील मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट करायची यानंतर लगेच की आपले दोन्ही हात आपल्या डोक्यावर ठेवायचे आहेत आणि आपल्या हातातली एनर्जी फील करायची आहे आणि म्हणायचं आहे चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. हे मनातल्या मनामध्ये देखील म्हणू शकता. तुम्हाला जाणवेल का तुमच्या डोक्यामधून एक एनर्जी पूर्ण शरीरामध्ये प्रवेश करते आहे. अशा प्रकारे तुम्हाला आठवतं आपण काही पॉईंट्सवरती हात ठेवायला सांगितलेला होता, तुम्ही त्या पॉईंट्सवर देखील हात ठेवू शकता. तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि मग तुम्हाला जाणवेल की आपल्याला किती हलकं वाटतंय, रिलीफ वाटतंय, लगेच आपल्याला एनर्जी मिळते, आपल्या चेहऱ्यावर लगेच एक स्माईल येते आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आपल्या मनामध्ये निर्माण होते. हताश होऊन काहीच होत नसतं, हताश होऊन आपण आपली एनर्जी अजून लो करत असतो. आपल्याला आपली एनर्जी वाढवायची आहे. तुम्ही रेकीचा अभ्यास करत आहात तर रेकीची एनर्जी तुम्हाला समजली पाहिजे. रेकी आपल्या क्वांटम लेवलवरती काम करते, रेकी आपल्या शरीरातील ऑरावर काम करते, रेकी आपल्या शरीरामध्ये जे काही इलेक्ट्रॉन आहेत, प्रोटॉन आहेत याच्यावर काम करते, रेकी आपल्या मेंदूवर काम करते, रेकी प्रत्येक पेशीवर काम करते, प्रत्येक टिश्यूवर काम करते, कारण की एनर्जी मॅटर करते. एनर्जी ही महत्त्वाची आहे. तुम्ही रेकी शिकला असाल तर तुम्ही एनर्जीचा विचार डीपली करा, कारण की आपण ज्या वेळेला रेकी शिकवतो, रेकीचे वर्ग घेतो, त्यावेळेला रे रेकीची एनर्जी ही कशा प्रकारे ॲक्टिवेट करायची किंवा यु युनिवर्समधली एनर्जी जी आहे ती कशा प्रकारे ॲक्टिवेट केली जाते आणि होते याचा आपण वेगळं प्रशिक्षण देत असतो आणि तो विषय वारंवार येतो, कारण की रेकी खूप महत्त्वाची भूमिका पार पाडते आपल्या जीवनामध्ये आणि रेकी एनर्जीमुळे अजून डेव्हलप होते, कारण की रेकी एनर्जी आहेच, पण ती एनर्जी आपल्याला समजली तर आपल्याला अजून मजा येत राहते. उदाहरणार्थ की एखादा पदार्थ आहे, म्हणजे आपल्याकडे समजा <laughs> आपण म्हणूया की आपल्याकडे बटाटे आहेत, ओके, पण ते बटाटे आपण फार फार काय करू, उकडून खाऊ, ओके, पण तुम्हाला त्या बटाट्याची रेसिपी जर करता आली, समजली, त्या बटाट्यामधले गुणधर्म तुम्हाला समजले तर तुम्हाला एक वेगळी चव मिळणार आहे.
त्याच्यामुळे तुम्हाला अजून तुम्हाला शरीरामध्ये चांगले बेनिफिट मिळणार आहेत. तसंच या गोष्टी आहेत. रेकीची एनर्जी एकदा समजली, एनर्जीचा अभ्यास आपण डीपली केला तर आपण आपल्या जीवनामध्ये comeback करणार आहोत आणि शंभर टक्के comeback करणार आहोत. comeback करायचा आहे, आत्ता जे सांगितलं ते फॉलो करा. तुमचा दुसरा प्रश्न, किती वयापासून करू शकता? कोणत्याही वयामध्ये रेकी करू शकतात, कितीही जास्त वय असू दे, कितीही कमी वय असू दे. ओके, तुम्ही तुमची मुलं लहान आहे, तुम्ही त्यांना करा. आत्ता जे सांगितलं ते डोक्यावर हात ठेवा, त्यांच्या शरीरावर हात ठेवा आणि बघा एक वेगळी एनर्जी तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर कधी करायची, जेवणाच्या एक तास अगोदर किंवा एक तास नंतर कधीही करू शकता, कुठल्याही वेळी करा, कारण की विश्वामध्ये एनर्जी तीच आहे. आपल्याला फक्त ते कळतं की रात्र आहे, कारण की दिवस रात्रीचा खेळ आपल्याला माहिती आहे, मी त्यात काही खगोलशास्त्रीय कारण तुम्हाला देत नाही आहे, आपल्याला माहिती आहे, पण एनर्जी सेम राहते, एनर्जी सेम राहते आणि रेकीची एनर्जी सेम राहते, हे तितकंच खरं आहे. त्यामुळे तुम्हाला comeback करायचा असेल तर हा व्हिडिओ शंभर टक्के अनेकांपर्यंत पाठवा, तुम्ही स्वतः फील करा आणि तुम्हाला किती फरक पडला आहे लगेच तुम्ही कमेंट करून सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी, असेच कंटेंट आपल्याला मिळण्यासाठी तुम्ही आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि आपण रेकीच्या माध्यमातून आणि इतर अनेक गोष्टींच्या माध्यमातून आपल्या लाईफस्टाईलवरती आपण काम करणार आहोत. तुम्हाला तुमची लाईफस्टाईल बदलायची आहे का तर आत्ता कमेंट करून सांगा, तुमचे काही प्रश्न असतील ते सांगा. आपण रेकी किंवा अन्य गोष्टींच्या माध्यमातून ते लाईफस्टाईल बदलण्यासाठी आपण नक्की प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.